इंडियन ओव्हरसीज बँकेच्या अंकली शाखेचा 12वा वर्धापन दिन उत्साहात. अंकली येथील इंडियन ओव्हरसीज बँकेच्या अंकली शाखेचा 12वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती लाभलेले बँकेचे प्रथम ग्राहक किरण पोद्दार यांच्या हस्ते लक्ष्मी, गणपती, सरस्वती तसेच बँकेचे संस्थापक एम चिदंबरम चेट्टियार यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. रमेश मनगुते दाम्पत्य व शाखेचे व्यवस्थापक कैलास गोरे यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी अंकली शाखेचे व्यवस्थापक कैलास गोरे यांनी चेन्नई येथे मुख्य कार्यालय असलेल्या या बँकेच्या अंकली शाखेच्या वतीनं ग्राहकांना उत्तम सेवा देण्यात येत असून गेल्या 12 वर्षात ग्राहकांच्या उत्तम प्रतिसादामुळे शाखेची कामगिरी प्रशंसनीय झाली आहे असं सांगितलं. यावेळी नंदकुमार कराडकर, महेश कमते, अलाबक्ष पटवेकर, रमेश मनगुते, लिकनाराम तानाजी साळुंके, सिकंदर पिंजार, सहाय्यक व्यवस्थापक संदीप कुशवाहा, अंजना चळोवादी, बँक सखी सीमा कोरवे, संजीवनी महिला बचत गटाच्या सदस्या, ग्राहक व ग्रामस्थ उपस्थित होते.